Nashik Jalgaon मार्गावर चांदवडच्या हरनुलजवळ हिट अँड रनची घटना घडली असून अवैध दारू घेऊन जाणाऱ्या क्रेटा कारचा पाठलाग करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या स्कॉर्पिओला धडक देऊन दारू माफिया फरार झाला आहे. स्कॉर्पिओ पलटी होऊन अपघात अपघातात वाहन चालक कैलास कसबे यांचा मृत्यू झाला असून तीन कर्मचारी गंभीर जखमी झाले आहेत. त्यामध्ये लासलगावच्या दोन पोलिसांचा समावेश आहे. एका कारमधून अवैध दारूचा साठा घेऊन जात असल्याची गुप्त माहिती मिळाल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे पथकाने घोटी ते nashik, nashik ते मनमाड, मनमाड ते चांदवड असा पाठलाग केला. चांदवडच्या हरनुलजवळ दारू माफियाच्या गाडीने राज्य उत्पादन शुल्कच्या गाडीला जोरदार धडक दिली. त्यामुळे गाडी पलटी होऊन अपघात घटनेची माहिती मिळाल्यानंतर nashik ग्रामीणचे पोलीस अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधीक्षक यांनी घटनास्थळी धाव घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. Lokshastra Newsसाठी बंटी आढाव, nashik.